वडगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी यथास्थिती प्राधान्यक्रमाने चिठ्ठ्या टाकून जागांचे आरक्षण निश्चित करावयाची कार्यवाही आज दिनांक 8/10/2025 रोजी 11:30 वाजता सुरू झाली. माननीय शिंगण मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली ही कार्यवाही पार पडली. यामध्ये आपण अनुसूचित जातीकरता निश्चित असणारे 3 प्रभाग, यामध्ये महिलांसाठी 2 निश्चित केले, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी उपलब्ध असणारे 5 पैकी महिलांकरिता 3 निश्चित केले आणि या सोडतीमध्ये आपल्याला आज निश्चित झालेले प्रभाग मी आपल्याला वाचून दाखवतो. प्रभाग क्रमांक 1 मध्ये 2 जागा, यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण असे आरक्षण निश्चित झाले. प्रभाग क्रमांक 2 मध्ये अनुसूचित जाती महिला व दुसरे सर्वसाधारण असे आरक्षण निश्चित झाले. प्रभाग क्रमांक 3 मध्ये अनुसूचित जाती सर्वसाधारण आणखी महिला सर्वसाधारण असे 2 आरक्षण निश्चित झाले. प्रभाग क्रमांक 4 मध्ये सर्वसाधारण व महिला सर्वसाधारण असे आरक्षण निश्चित झाले. प्रभाग क्रमांक 5 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग ओपन आणखी महिला सर्वसाधारण असे आरक्षण निश्चित झाले. प्रभाग क्रमांक 6 मध्ये सर्वसाधारण व महिला सर्वसाधारण असे आरक्षण निश्चित झाले. प्रभाग क्रमांक 7 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग ओपन सर्वसाधारण व महिला सर्वसाधारण असे 2 आरक्षण निश्चित झाले. प्रभाग क्रमांक 8 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग आणखी सर्वसाधारण असे 2 आरक्षण निश्चित झाले. प्रभाग क्रमांक 9 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण असे आरक्षण निश्चित झाले आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये अनुसूचित जाती महिला व दुसरे सर्वसाधारण असे आरक्षण निश्चित झाले. या आरक्षण सोडतीकरता उपस्थित असणाऱ्या शिंगण मॅडम तसेच उपस्थित असणारे सर्व नगर परिषद कर्मचारी, पोलीस प्रशासन व सर्व पत्रकार बांधव आणखी सर्व नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये सर्व प्रक्रिया शांततेत पार पडली. याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो.